हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कसे आहात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, सुरुवात झालेली आहे ब्लॉगला. तर आज रविवार आहे ना, तर रविवारी नाश्त्यासाठी छान एकदम अप्पे बनवलेले आहेत. कालच रात्री मी तांदूळ आणि उडदाची डाळ एकत्र करून भिजत घातलेली आणि रात्रीच वाटून ठेवलं. बहुतेक वेळा माझं असं होतं ना की मी रात्री वाटायला विसरते आणि किंवा मग मी तांदूळ भिजत घालायला मला उशीर होतं ना, तर मी गरम पाण्यात टाकून ठेवते आणि काही वेळेला रात्री उशिरा करून किंवा मग सकाळी 7 वाजता असं मी वाटून घेते. पण आज मात्र ना मी सगळं व्यवस्थित जसं करायचं त्या पद्धतीने केलेलं आणि मस्त एकदम अप्पे पण ना सॉफ्ट आणि छान झालेले. तुम्हाला मी दाखवलंसुद्धा आता की पहिले जे काढलेले ना मस्त झालेले. आणि हो, फर्स्ट टाईम काढले ना त्यावेळेला ते माझ्या भांड्याला चिकटलेले, कारण माझं बिडाचं भांडं आहे. तर त्याच्यानंतर ना मी नेक्स्ट टाईम काढले जेव्हा तेव्हा एकदम मस्त निघाले. त्यासाठी मी कांदा लावला होता तेलामध्ये. आणि हे पहा आता मुलांचे इथे काय चाललेलं आहे. चला तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता टाईम बघताय तुम्ही, एवढा उशीर झाला आहे पण काम अजून माझं झालं नाही आहे. सुट्टी आहे ना त्यामुळे आळस चढलेला आहे, असं बसून बसूनच आहे. तर आता मी डोसे बनवणार आहे आणि त्याबरोबर बटाट्याची भाजी, बटाटा कांदा वगैरे सगळा कट करून ठेवलेला आहे, फक्त आता फोडणी द्यायची आहे. आणि ना ग्रिलमधलं आमचं सगळं होतं ना हे काढलं आहे पहा, आणि तिथून निघालेलं आहे मधमाशीचं थोडंसं असं पोळा बनवतात ना त्याची सुरुवात झालेली. तर नशीब ते मधमाशी जाताना सारखी सारखी दिसत होती, त्यामुळे मग नम्रताने आता सगळं काढून बघितलं आणि छान पण दर्शनच्या बॅटवरच लागलेलं होतं. मग ते सगळं आता आम्ही काढलं. आणि हो, आता मी आधी जेवायला बनवून घेते, त्याच्यानंतर ना पुढचं रुटीन शेअर करेन. कारण आज मला बनवायची आहे गोधडी. बरेच दिवस झाली मला गोधडी बनवायची आहे. संडे संडे म्हणायची ना, आणि माझ्या मुलांना असं झालेलं की मम्मी या संडेला बनवणार आहेस की कधी, कारण का मी नेहमी संडे म्हणत होती. आणि आता पण मी बोलते ते यांना हसायला येते, कारण काय माहिती आहे का, संडे म्हणायची पण काय करणार, माझा संडेचा क्लास असतो, घरातलं काम सकाळचं, हे असं करता करता वेळ मिळत नव्हता. आणि आज आता कसं जास्त काही काम नाही आहे, आळस चढला आहे फक्त, पण तरीसुद्धा मी आज विचार केलेला आहे की आज करायचंच आहे. तर आता जे कपडे आहेत ना त्यातले सगळे मला कट करून घ्यायचे आहेत आणि कशा प्रकारे मी गोधडी शिवणार आहे तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. तर चला आधी आधी किचनमधलं काम आणि त्यानंतर मग इथलं काम. चलो. तर सकाळी नाश्त्याला तर अप्पे आणि चटणी झालेली आणि अजून बॅटर भरपूर होतं, तर म्हटलं आता डोसे आणि बटाट्याची भाजी बनवूया. त्यामुळे ना आज नॉनव्हेज वगैरेच काही बेत केलेला नाही आहे, जर करायचं असेल तर संध्याकाळी पाहता येईल. तर त्यासाठी ना आता इथे कुकरमध्ये बटाट्याची भाजी बनवते. तर बटाटा मी न उकडता डायरेक्ट भाजी बनवते आणि ही भाजीसुद्धा आमच्या घरी खूप छान वाटते. फक्त कांदा ना आपल्याला थोडा याच्यामध्ये जास्त घालायचा, ज्याने ना भाजीची चव खूप छान होते. तर भाजीला अगदी साध्या प्रकारे आपण फोडणी द्यायची आहे, मोहरी टाकायची, मोहरी टाकायची, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची, मिरचीचं वाटणच असतं माझ्याकडे, तेच मी घालते. आणि त्यानंतर कांदा भरपूर असा घालायचा, हळद मीठ घालायचं आणि छानपैकी बटाटे बारीक चॉप केलेले घालायचे, थोडंसं पाणी टाकून ना कुकरला शिटी लावायची. त्यालासुद्धा ना आपल्याला एक शिटी एक्स्ट्राच करायची, म्हणजे बटाटा छान असा शिजायला हवा. आणि थोडीशी ना कॉफी बनवलेली होती, ती अशीच राहिलेली, तर म्हटलं चला शिटी होईपर्यंत कॉफी घेऊया. तर इथेच बसलेली आहे, कारण दर्शनसुद्धा ना किचनमध्येच बसून काम करतोय, कारण बाहेर कसं कोणी आलं गेलं की मग त्यालासुद्धा डिस्टर्ब होतं, कारण रविवार आहे, तर यासाठी तो काम करत आतच बसलेला आहे. तर थोडी कॉफी दर्शनबरोबर शेअर केली. तर चला आता भाजीला फोडणी दिलेली आहे आणि मी आता सुरुवात करते इथल्या कामाला. तर माझ्याकडे ना गोधडी आहे एक, तर ती झिजलेली आहे भरपूर आणि खूप ठिकाणी असंही झालेलं आहे आणि मला ती अंगावर घ्यायला पण छान वाटते. त्यामुळे मी म्हटलं की चला आज त्याच्यावरती आपण छानपैकी पूर्ण त्याला असं नवीन त्याला नूतनीकरण करूया त्याचं. <laughs> तर आता हां पॅच वर्क असा मस्त. तर सुरुवात करते आता मी. काय काय आहे ना आधी बघते, कारण का मोस्ट ऑफ कॉटनचे कपडे वगैरे लागणार आहेत, तर त्या प्रकारे जसं होईल तसं काढून घेते. चला तर आता जेवढे ग्रिलमध्ये कपडे होते ते सगळे कपडे काढलेले आहेत. त्यानंतर ना आम्ही वर जे बिछाने ठेवतो तिथे सुद्धा एक पिशवी भरून कपडे होते, ते सुद्धा नम्रताने सगळे बाहेर काढले. तर दर्शनच्या पप्पांचे भरपूर शर्ट वगैरे वेस्टमध्ये होते ते. त्यानंतर या बॅगमध्ये ना कापूस भरलेला आहे, म्हणजे मी मध्यंतरी घरीच 2 उशा बनवलेल्या. त्यानंतर जे सोफ्यावरती ठेवलेले छोटे स्क्वेअर पिलोज आहेत ना ते सुद्धा मी घरीच बनवलेले. तर यासाठी ना ते सगळं मी म्हणजे भरून ठेवलेलं आहे आणि आता त्याची एक उशीसुद्धा मला बनवायची आहे. म्हणजे जेवढे कपडे आहेत ना त्याचं छानपैकी कसं व्यवस्थित आपल्याला वापर करता होईल मला तेच पाहायचं आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत मी डिसाईड केलेलं आहे की सगळं काही ना मी व्यवस्थित करून आवरून घेईन. तर गोधडी वगैरे शिवणं ना हा प्रकार कसा आता खूप ओल्ड झालेला आहे किंवा गावच्या ठिकाणी वगैरे करतात. तर आता मी टीचर आहे, मुलांना क्लास वगैरे घेते, म्हणजे चांगलं म्हणजे असूनसुद्धा सगळं मी स्वतःच करते, कारण ना मला या सगळ्या गोष्टींची खूप हौस आहे. म्हणजे मला असं वाटतं की आपण ना प्रत्येक गोष्ट जी आहे ना स्वतः शिकायला हवी, स्वतः करायला हवी, जेणेकरून ना आपल्यालासुद्धा ती गोष्ट माहीत असायला हवी. बाहेर तर 100-200 रुपये दिल्यानंतर कोणीही आपल्याला शिवून देतं. असा आहे जुन्या कपड्यांचा बोजा आमचा घेऊन फिरायचा. तर हे बघा, ही उशी खूप सॉरी ही हे आहे ना गोधडी खूप जुनी झालेली आहे, तर त्याला आता थोडं मस्त बनवायचं आहे.
पॅच वर्क करून.
येस, हे बघ असं झालंय ना, त्याला आपण मस्त बनवूया. हे बघा मस्त आता मी आणि मधुमाशा ना आमच्या घरातून असं शॉर्टकटने जाता येत आहेत, ते आता बघायला लागेल त्यांना, काहीतरी करावं लागेल.
तर हे पहा, आता माझे जे ड्रेसेस असतात ना, जे मी वापरत नाही, तर फाटलेले नसतात पण ते वापरण्यात येत नाहीत आणि किंवा मग जरा त्यांचा कलर वगैरे फेड झालेला आहे, असे सगळे मी काढून ठेवलेले आहेत. ते सगळे आता कॉटनचे जे आहेत ना ते मी सगळे सेग्रिगेट करते, कारण कसं कॉटन वेगळं आणि पॉलिस्टर वगैरे ते वेगळं करते. कारण गोधडी बनवायची म्हटली ना तरी ती कॉटनची असलेली खूप छान असते, कारण उन्हाळ्यामध्ये वगैरे आपण वापरतो त्यासाठी ना मग कॉटनची असावी किंवा मग थंडीच्या वेळेलासुद्धा अंगावरती कॉटनचं असेल की अंगावर घ्यायलासुद्धा सॉफ्ट वाटते. तर असे हे आता ड्रेस आहेत, ज्याच्यामध्ये नम्रताचे पण आहेत ड्रेसेस, कारण नम्रता शाळेत जायची त्यावेळेला तिनं त्यांच्या स्कूलमध्ये टीचर्सला फक्त ना असे ड्रेसेस घालण्याचंच म्हणजे होतं आणि त्यांना जीन्स वगैरे काय अलाव नव्हता, त्यामुळे नम्रता कुर्तीज वगैरेच वापरायची. त्यासाठी ते पण ड्रेसेस तिचे आहेत. म्हणजे असे करून ना भरपूर ड्रेस झालेले आहेत. तर आता काय करायचं की सगळ्यात आधी ना हे सगळे ड्रेस जे आहेत ते मी अगदी व्यवस्थित कट करून घेते आणि जाड जो भाग असतो ना, जिथे शिलाई वगैरे असते ते सगळं कट करून काढते. नाहीतर ना गोधडी कशी आपली बनवताना ती अनइवन होणार किंवा अंगाखाली ना अशी ती जाड जाड लागणार. तर तेवढं सगळं मी कट करून घेत होती. मग आता जेवणाची वेळ पण झालेली, म्हणून नम्रता इथे डोसे बनवायला तिने घेतलं. आणि नम्रताची मला ना प्रत्येक कामामध्ये खूप मदत असते नेहमीच, आणि तुम्ही नेहमी बघताही आणि तिचं खूप छान तुम्ही कौतुक करता, ॲप्रिशिएट करता, त्याबद्दलही तिला खूप छान वाटतं. तर आता डोसेसुद्धा ना खूप छान बनवायला घेतलेत तिने. आणि हा निर्लेपचा पॅन जो आहे तो आधी एवढा व्यवस्थित वर्क करत नव्हता, त्यामुळे मी साईडला ठेवून दिलेला. पण आज तिने याच्यावरती डोसे काढले ना तर खरंच एवढे सुंदर आणि मस्त डोसे निघालेत. तर मलाही बघून छान वाटलं की चला, ज्याच्यावरती मला जमलं नाही त्याच्यावरती नम्रताने बनवलेलं आहे. आता सगळं ना जे काही काढलं होतं गोधडीसाठी सगळं पुन्हा आम्ही वर ठेवून दिलेलं आहे, कारण असं झालेलं आहे की मी ते करत बसले इतक्यातच नंदेचा कॉल आला. तर त्यासाठी मग आता म्हटलं कोणी आपल्या घरी येत असेल तर पसारा बरा वाटत नाही, त्यासाठी मी सगळं उचलून नम्रता आणि मी आम्ही सगळ्यांनी दोघांनी मिळून ना पूर्ण सगळं क्लीन केलं. आता बघू, या रविवारी तर झालं नाही आहे, नेक्स्ट रविवारी. म्हणजे मुलं जशी मला सांगायची ना, मम्मी तू दर रविवारी सांगते होत नाही आहे, आणि या रविवारी मी एवढं करायला घेतलं पण त्याचा मुहूर्त आज पण लागला नाही आहे. तर बघूया आता कधी होईल, पण मला नक्कीच आता गोधडी बनवायचीच आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत त्यावेळेला जरा गोधडी लागते. सो मी पण वाट बघते कधी आता ही लोकं येत आहेत, कारण त्यांनी ॲड्रेस वगैरे तर मागितलेला, सगळं पाठवलेलं आहे. तर आता थोड्या वेळात मला वाटतं येतील, तर आम्ही पण त्यांचीच वाट बघत बसलेलो आहोत. सो आल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेन. तर राखी अक्का आणि त्यांचे मिस्टर दोघे मिळून येत आहेत. तर चला, आल्यानंतर मी तुम्हाला आता भेट करून देते. तर इथे पाहू शकता, आल्यानंतर त्यांच्यासाठी सुद्धा ना छान एकदम डोसे वगैरे बनवले, गरमागरम नाश्ता दिलेला आहे, बटाट्याची भाजी आणि डोसे. आणि ह्या आहेत राखी अक्का आणि हे माझे भाऊजी. तर खूप छान एकदम वाटलं आले म्हणून.
तर आता डायरेक्ट ना मी 2 दिवसानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी <laughs> शूट करायला घेतलेला आहे, कारण ना 2 दिवस मी काहीच केलं नव्हतं, जरा तब्येत पण बरी वाटत नव्हती माझी. तर आता ना इथे क्लासहून आल्यानंतर संध्याकाळचं शूट करायला घेतलेलं आहे. तर आल्या आल्या ना मी किचनमध्ये आली, कारण दर्शनला पण भूक लागली होती, कारण आम्ही जातानापासून तो काम करत बसलेला. आम्ही आलो तरी सुद्धा त्याचं काम चालू होतं आणि मग बसून बसून कसं काही ना काही खाण्याची इच्छा असते, अशी भूकसुद्धा लागते. मग म्हटलं चला की थोडेसे स्प्राउट्स ना भिजत घातलेले होते, तर ते स्प्राऊट जे कच्चे असतात ना त्याला खायला आवडतात. तर म्हटलं कच्चं असंच खाण्यापेक्षा ना काहीतरी वेगळं करूया, म्हणून मस्त कांदा अगदी बारीक चिरून घेतला, टोमॅटो पण अगदी बारीक चिरून घेतला, थोडीशी कोथिंबीर वगैरे घातली. त्यानंतर ना हे गोड पाण्याचं जे आपलं पाणीपुरीचं पाणी असतं तसं गोड पाणी बनवून घेतलं आणि ते त्याच्यावर घातलं. आणि खरंच एवढी मस्त डिश झालेली आणि मी पहिल्यांदा बनवली आणि दर्शनलासुद्धा खूप आवडली.
एक दिन के लिए एक दूसरे से अलग रहो, एक दूसरे को भूलने की कोशिश।
आहा, क्या बात है.
ये मुमकिन नहीं है। ये तो मुश्किल है।
कोशिश करके तो देखो। पता नहीं क्या हो गया है कि मुझे पूरा दिन तुम्हारे साथ गुजारना पड़ेगा आज।
मुझे मत बोलिए, इसके जिम्मेदार आप हैं।
मैं अपना भला करने चला था।
डैड, आपको नहीं लगता मुझे मॉम के साथ ही जाना चाहिए था?
तर या दोघांना पण दिला आणि त्यानंतर मी सुद्धा खायला घेतलं.
शॉपिंग के लिए चलोगी ना तो मुझे लगा तुम सब कुछ भूल जाओगी।
आणि मस्त ना आमचा फेवरेट कार्यक्रम चालू आहे शिनचॅनचा. तर चला व्हिडिओचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.
अब हम सब साथ में हैं तो क्यों ना कार्ड्स का गेम खेलें।
Till then bye.